मिरजेतून कुपवाडला जाणाऱ्या रस्त्याकडेला असणाऱ्या पाईप कारखान्याजवळ वेल्डिंग दुकानाच्या समोर डंपर हा काही कामानिमित्त मालवाहतूक करण्यासाठी आला होता. मात्र या ठिकाणी ट्रकच्या पुढच्या ड्रायव्हर केबिनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. ड्रायव्हरने अग्निशमन दलाला तातडीने कॉल करून घटनेची सर्व माहिती सांगितल्याने तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण आणून आग विझवण्यात यश आले. तर यावेळी अग्निशमन दलातील फायरमॅन संतोष हाके, विक्रम कोरे, ड्रायव्हर जावेद मुश्रीफ यांनी काम केले.
बारा वाजता फायर स्टेशनला असा कॉल आला की सा मिरज आणि कुपवाड रोडला सिमेंट फॅक्टरीजवळ डंपरला आग लागली अशी वर्दी मिळताच ताबडतोब घटनास्थळी गाडी घेऊन आलो आणि सदर आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग विझवली आहे आणि गाडीसोबत संतोष हाके व विक्रम कोरे हे होते.
माझं नाव श्रेयांश गणे. माझी गाडी चौतीस चोपन्न डंपर आज M I D C Kupwad road Miraj M I D सीमध्ये वेल्डिंगच्या कामासाठी सोडली होती. सोडली असता अजून कामाची सुरुवात व्हायची होती, अजून त्याला कामाचं जे काय आर्थिक वगैरे द्यायचं होतं ते काय अजून दिलं नव्हतं. आणि चाल ती गाडी येऊन लावल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटात ती पेट घेतली. पेट घेतल्यानंतर माझ्या ड्रायव्हरचा मला फोन आला. मी त्यांना हे केलं की त्यांना सांगितलं अग्निशामक द दलाला फोन करा. त्यांनी फोन केला आणि वेळेत अग्निशामक दलाची माणसं येऊन आणि इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकांनी येऊन मी इथं पोहोचेपर्यंत ती आग बऱ्यापैकी त्यांनी विझवली होती. आणि आम्हाला अग्निशामक दलाचं मोलाचं सहकार्य झालं आणि इथल्या नागरिकांचं पण मोलाचं सहकार्य झालं, जेणेकरून मोठी जीवितहानी टळली, कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, अग्निशामक दलाचाही आभारी आहे.